नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. किसान क्रेडिट कार्डच्या संदर्भात कास्तकारांच्या नशिबी हालअपेष्टा का? कास्तकार व कृषी क्षेत्राच्या सर्वकष विकास व उत्थानासाठी निर्मित किसान क्रेडिट कार्ड योजना उत्कृष्ट व लाभदायक असताना व त्याची अंमलबजावणी करणारी तज्ज्ञ यंत्रणा असताना कास्तकारांच्या नशिबी पिकाच्या संदर्भात आर्थिक कंगाली व हालअपेष्टा का, असा सवाल लोकहितवादी शेतकरी संवर्धन समितीचे पदाधिकारी व कास्तकार सुधाकर रामचंद्र मालोकार व अन्य कास्तकारांनी व्यक्त केला. स्थानिक शासकीय विश्रामगृहात पीक कर्ज योजना व किसान क्रेडिट कार्डच्या अंमलबजावणीच्या संदर्भात पत्रकार परिषद संपन्न झाली. या प्रसंगी के सी सी व पीक कर्ज योजनेच्या अनियमिततेची माहिती देण्यात आली. यावेळी समितीचे अध्यक्ष देविदास म्हैसने, सचिव बबनराव कानकिरड, कोषाध्यक्ष विलास नाकाट उपस्थित होते. शासनाच्या कृषी कर्ज योजना या अनियमित असून यामध्ये अनेक विसंगती व दोष आहेत. नाबार्डच्या धोरणाप्रमाणे किसान क्रेडिट कार्ड योजनेची अंमलबजावणी राष्ट्रीयकृत किंवा जिल्हा बँक काटेकोरपणे, पुरेशी व जलद करीत नसून कास्तकारांच्या कर्ज खात्यात अनेक दोष असल्याची चिंता यावेळी व्यक्त करण्यात आली.
मागे पाठवलं होतं तिथं किंवा आमच्या इथले बारा तेरा लोकांचं एक उदाहरण दिलं होतं आम्ही. या ह्याच्यात जसं दोन एकर शेतकरी हरिभाऊ दगडू घनगाव बारा चार दोन हजार एकोणीसला एकतीस हजार एकशे अठरा रुपये त्यांनी कर्ज घेतलं होतं. एकतीस तीन तेवीसला त्यांनी एकतीस हजार एकशे अठरा रुपये कर्ज भरलं. एकोणीस चौदा हजार नऊशे चौपन्न रुपये व्याज भरलं त्या कर्जावरचं. पंचेचाळीस हजार नऊशे सतरा रुपये एकूण त्याचे जमा झाले आणि त्याचे बारा हजार रुपये भाग भांडवल, ज्याच्यावर आम्ही एक रुपये डिव्हिडंड देते, बारा हजारही कायम नाही आहे त्याचे. मग एका इकडे दोन एकोणचाळीस हजार जर एवढा व्याज भरत असेल तो मग शासनाची योजना आहे कुठे बिनव्याजाची? मग ही अकाउंटिंग पद्धत जर चुकीची झाली तर प्रत्येक सोसायटी, प्रत्येक जण पारदर्शी जर झाला तर कुठेच चुकीचं होणार नाही. आणि हा सगळा पत्रव्यवहार करून सगळ्यांनी मान्य करून सुद्धा याच्यात काही होत नाही. म्हणून आम्ही शेवटची स्टेज म्हणून आता हायकोर्टाला सुद्धा गेलेलो आहोत आणि आता आपल्या मार्फत सुद्धा त्याचा पाठपुरावा व्हावा ही अपेक्षा करतो. हा जिल्ह्यातले प्रत्येकाकडे आपण हा पोहोचवलेला आहे, जिल्ह्यातलाच. त्याच्यानंतर जे काही सामाजिक संघटना आहेत, शेतकरी संघटना, चळवळीतल्या संघटना आहेत, मोहनजी भागवतापासून तर पंतप्रधान कार्यालयापर्यंत, इकडे शरद पवारापासून तर सगळे जे काही नेते आहेत, रविकांत तुपकर असतील, प्रकाश भाऊ कोरे असतील, असं प्रत्येकापर्यंत आपण हा पोहोचवलेला विषय आहे.
नाही, याच्यावर कोणी काही आपल्याला दिलं नाही.
याला आता एका नाव नाही सांगत, पण एका शेतकरी संघटनेचा मोठा नेता आहे जो महाराष्ट्रभरातला आहे, त्यांनी एका शब्दात म्हटले की या प्रकारे जर काय तर लोक आमच्या मागे फिरतील कसे?
अच्छा,
तर हा जो विषय तोपर्यंत लटकत ठेवायचा तर ते मागे फिरत राहतील.
बरोबर.
आमचा कुठलाही इश्यू, आम्हाला आमच्या नावाची गरज नाही, आम्हाला कुठलाही प्रसिद्धीची आवश्यकता नाही. वस्तुस्थिती काय तेवढीच आम्ही मांडतो. आज जो कुठलाच माणूस मुद्दा एकच मुद्दा आहे ना, शेतकऱ्याला जे पीक कर्ज दिलं जातं त्याला किसान क्रेडिट कार्ड म्हणून संबोधतात. ते कुठे आहे दाखवा. जसं म्हणतात ना, देवीचा रोगी दाखवा, हजार रुपये मिळवा, तसं किसान क्रेडिट कार्ड दाखवा. तुम्ही म्हणा ते बक्षीस द्यायला आम्ही तयार आहोत.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.